जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आहे चोवीस सप्टेंबर. आजच्या दिवशी जे काही करंट अफेअरचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी जर आपण या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. त्याआधी काल विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर पाहू. काय होता कालचा प्रश्न? तर भारतात सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. ऑप्शन बी हे आपलं योग्य उत्तर आहे. व्हिडिओमध्ये टोटल पाच प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. काय आहे पहिला प्रश्न? दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या कबड्डी विश्वचषकात पुरुष व महिला दोन्ही स्पर्धा विजयी ठरलेल्या संघाचे नाव कोणते आहे? तर ऑप्शन ए भारत हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. भारतीय पुरुष संघाने अंतिम सामन्यात यजमान इंग्लंडला इंग्लंड संघाचा पराभव चव्वेचाळीस एकेचाळीस असा केला. त्यानंतर आहे भारतीय महिलांनी देखील अंतिम सामन्यामध्ये इंग्लंडला सत्तावन्न चौतीस अशा मोठ्या फरकाने इंग्लंड संघाचा पराभव केला. या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आले होते? या स्पर्धेचं आयोजन विश्वचषक युनायटेड किंगडममधील वुल्व्हरहॅम्प्टन येथे आयोजित करण्यात आला होता. तर कबड्डी हा राष्ट्रीय खेळ कोणत्या देशाचा आहे? तर बांगलादेश या देशाचा कबड्डी हा राष्ट्रीय खेळ आहे एकोणीसशे बहात्तर पासून. दुसरा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन हजार पंचवीस मधील मौद्रिक धोरण समिती बैठकीत रेपो रेट म्हणजेच रेपो दर किती टक्के ठेवला आहे किंवा किती टक्के आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पाच पॉईंट पन्नास. ऑप्शन बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता रेपो रेट म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? तर बघून घ्या. रेपो रेट म्हणजे काय? तर जेव्हा बँकाकडे पैसे कमी असतात तेव्हा त्या रिझर्व्ह बँकेकडून थोड्या वेळासाठी पैसे उधार घेतात. तर या उधारीवर आर बी आय काही व्याज देते, फुकट देत नाही, तर याच्यावर काही व्याज देते, व्याजाने पैसे देते. आता ह्या व्याजाचा दर म्हणजेच रेपो रेट असतो. आता बघा, तुमच्याकडे एखादा किराणा दुकान आहे, अचानक जास्त ग्राहक आले आणि तुमचा माल संपला, तुम्हाला ताबडतोब माल विकत घ्यायचा आहे, पण तुमच्याकडे पैसे कमी आहेत. तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही तुमच्या मित्राकडून किंवा मैत्रिणीकडून पैसे उधार घेता, पण ती म्हणते मी तुला पैसे देते परंतु मला त्याच्यावर काही तुला व्याज द्यावं लागेल. इथे काय झाला, तुम्ही म्हणजे बँक आहात आणि तुमची मैत्रीण म्हणजे आर बी आय बँक आहे. तर व्याजाचा दर म्हणजे रेपो रेट. तुमची मैत्रीण तुम्हाला असेच पैसे देईल का? नाही, त्याच्यावरती काही व्याज नक्कीच घेईल. यालाच म्हणायचा रेपो रेट. आता रेपो रेट वाढला तर काय होतो? जर रेपो रेट वाढला तर आर बी आयकडून घेतलेले पैशावर जास्त व्याज द्यावे लागेल. आता समजा बँके आर बी आय बँकेकडून एखाद्या बँकेने शंभर कोटी रुपये घेतले. आता त्यावर आर बी आयने सात टक्के रेपो रेट ठेवला आहे, म्हणजे त्याला किती परत किती द्यायचे एका वर्षानंतर पैसे, तर शंभर कोटी त्याच्यावरती सहा कोटी हे व्याज असणार आहे, म्हणजे एकशे सहा कोटी रुपये त्यांना रिझर्व्ह बँकेला द्यावे लागेल. त्यावेळेस काय होईल, त्यामुळे बँका लोकांना कर्ज महाग दराने देतील. तर कर्ज महाग झाले की लोक खर्च कमी करतील आणि महागाई कमी होत जाईल. आता रेपो रेट वाढला तर काय होईल बघा, बँकांनी पैसे स्वस्तात मिळ मिळतील. आता सहा टक्क्याऐवजी पाच टक्के म्हणजे शंभर कोटीवर फक्त त्यांना एकशे पाच कोटी रुपये त्यांना व्याज द्यावे लागेल, म्हणजे टोटल एकशे शंभर कोटीवर पाच टक्के दराने म्हणजे पाच कोटी हे व्याज द्यावे लागेल. त्यावेळेस काय करते तर बँकात व्याजाचा दर कमी करतात आणि त्यामुळे लोक जास्त कर्ज घेतात. लोकांनी जास्त कर्ज घेतलं की खर्च वाढेल आणि खर्च वाढला तर व्यापार वाढेल. आता बघा, तुम्ही एखाद्या मिठाईच्या दुकानात गेलात, तुमच्याकडे पैसे आहेत, त्या दुकानदाराने तुम्हाला किंमत वाढवून सांगितली मिठाईची, तर तुमच्याकडे पैसे असल्यावर तुम्ही काय करता, असू दे म्हणून घेऊन जाता. पण जर तुमच्याकडे पैसे कमी असतील तर तुम्ही घेत नाही. तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही त्या त्याने ज्या किमतीला सांगितलं तुम्ही त्या किमतीला घेतलं, म्हणजे काय झालं, मग तो व्यापारी काय करेल, रोज त्याच दराने विकण्यास सुरुवात करेल, त्यामुळे महागाई वाढली. आता ह्याला कंट्रोल कसं करायचं, तर याचं सगळं कंट्रोल हे आर बी आयकडे असतं. आता आर बी आयनं रेपो रेट वाढवला, त्यामुळे कर्ज महाग झालं, कर्ज महाग झाल्यावर लोकांनी कर्ज घेतलं नाही, त्यामुळे पैसा नाही, तर मिठाई कुठून घ्यायची, म्हणजेच रेपो रेट कमी झाला, महागाई वाढते आणि रेपो रेट वाढला तर काय होते, महागाई कमी होते. तर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न तिसरा, दोन हजार पंचवीसमध्ये I C C champion ट्रॉफीमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? आता नुकत्याच झालेल्या I C C champion ट्रॉफीमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना झाला, तर तो कोणत्या शहरामध्ये झाला? तर ऑप्शन सी दुबई हे आपलं योग्य उत्तर आहे. तर या सामन्यामध्ये विजयी संघ कोणता हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने मनामित्रा नावाचे व्हॉट्सअप आधारित जनसेवा उपक्रम सुरू केला आहे? तर ऑप्शन बी आंध्र प्रदेश हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. मनामित्रा नावाचे व्हॉट्सअप आधारित जनसेवा उपक्रम कोणत्या राज्याने, तर आंध्र प्रदेश या राज्याने सुरू केला आहे. पुढचा प्रश्न आहे, एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी साजरा झालेल्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची इंटरनॅशनल डे ऑफ योगाची थीम काय होती?
तर याचं योग्य उत्तर आहे option C, Yoga for One Earth One Health. एक पृथ्वी एक आरोग्य हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची theme Yoga for One Earth One Health. तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न आहे, एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जी ट्वेंटीचे राष्ट्राध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. उत्तर बरोबर येऊ दे अथवा चुकीचे येऊ दे, तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तुम्ही येऊन नक्की चेक करा. धन्यवाद.